राजाभाऊ जाधव माजी सरपंच. चालू कुस्तीला भारत मदने समीरच्या कुस्तीवरती किती? पाचशे का एक हजार. म्हणून आपण आपल्या माणसाचा आदर करा. गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींचा सन्मान राखलाच पाहिजे. आपणाशी जे जे ठावे ते दुसऱ्याशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकल जन. ते ज्ञान दिलं पाहिजे. आणि हस्तक्षेप
मुन्ना झिंजुर्गे, प्रशांत शिंदे या.
थांबा जरा, सगळीकडून हात केल्यावरती मग मैदान चालवायचं. अंतिम टप्प्यात आणलंय एवढं मोठं मैदान आणि कंपनीने उभं राहून केलंय.
ती चालू करायची का राजा भाऊ?
चालू करा, थांबा, हे चालू करा, नंतर सत्कार कुणाचा करा, ज्यांचे करायचे त्यांचे सत्कार करा.
सन्माननीय विद्यमान सरपंच सचिन चिंतामण जाधव, पोलीस पाटील सन्माननीय संदीप हनुमंत जाधव यांना विनंती आहे, समोरची गोष्टी लावण्यासाठी आतमध्ये या.
बाबा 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 बाबा, काय कुस्ती.